नमस्कार, टीम ऊस अमृत संजीवनी ग्रुपमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज भरपूर शेतकरी प्रश्न करतात की साहेब, आमचं शेत पूर्ण तणाने साफ असते, तण आम्ही उगवू देत नाही आणि तण उगवलं तरी आम्ही लगेच खुरपणी करून औषधं वगैरे मारून घेतो. पण तरी शेतकरी विचारतात की एवढं सगळं करून पण आमच्या रानामध्ये तण येते कुठून? बघा शेतकरी मित्रांनो, शेतकरी काय करतात, जेव्हा तण उगवते तेव्हा खुरपणी करून घेतात, कमी असेल तर, किंवा जास्त असेल तर ते औषध फवारणी करून घेतात. यामध्ये दोन्ही गोष्टी या बरोबर आहेत त्यांच्या. पण काय करतो शेतकरी, शेतकरी आतलं सगळं साफ करतो. मेन त्यांचा प्रॉब्लेम असतो तर हा असतो. हे जे आपण इथे बघताय हे शेतकऱ्याचा बांध आहे आणि बांधावर मोठ्या प्रमाणात तण उगवलेलं आहे. काय होतं शेतकरी मित्रांनो, हे जे तण आहे हे तण फुलोर अवस्थामध्ये पूर्ण आहे. आता काय होतं आहे, आता ही पूर्व दिशा आहे. पूर्व दिशेवरून जेव्हा वारा सुटतो तेव्हा हा तण वाऱ्याच्या दिशेने येऊन या पाटामध्ये पडते. पाटामध्ये पडल्यावर काय होते सर, मग जेव्हा हा शेतकऱ्याचा चेंबर आहे, तुम्हाला दाखवतो ते पुढे, इथे हा शेतकऱ्यांचा चेंबर आहे. पण काय होते, वाऱ्यामुळे हे जे तण आहे, तणाचे जे बिया असतात हे या सरीमध्ये पडतात, मेन पाटामध्ये. जेव्हा तुमचं चेंबर चालू होते, आता काय होते, आता ही सरी असल्यामुळे ह्याच्या या इथे जे तणकाट उगवलेलं आहे आणि बिया भरपूर प्रमाणात आहेत तणाच्या, हे काय होणार, लांब लचक पूर्ण पाटामध्ये हे पडणार आहेत वाऱ्याने. आणि काय होते, प्रत्येक सरीला जेव्हा इथून पाणी जाते मग प्रत्येक सरीला तुमच्या बिया जाणार. हे बघा, प्रत्येक सरीला बिया जाणार, प्रत्येक सरीमध्ये तण तुमचं मोठ्या प्रमाणात उगवणार. शेतकरीमध्ये अशा वेळी आपण काय करायचं, अशा वेळी आपण जेव्हा रानातलं तण सगळं काढून घेतो तेव्हा एक हा बांध पूर्ण स्वच्छ करून घ्यायचा. या बाजूचा बांध पण पूर्ण स्वच्छ करून घेऊन क्लीन ठेवावं कधी पण. त्यासाठी आपण बांधावरती एक तणनाशक मारू शकतो. असं गवत वगैरे असेल तर आपण आधी सुरुवातीला कापून घेऊ शकतो, कापून घेऊन तणनाशक मारू शकतो. अशा प्रकारे जर नियोजन केलं तर खूप मोठ्या प्रमाणात आपण तणाचा बंदोबस्त करू शकतो. मेन जो येतो तण हा बांधाच्या कडेनेच शेतामध्ये घुसत असतो. आणखीन एक म्हणजे आता या शेतकऱ्यांनी चेंबर थोडा साफ केलेला आहे, पण काही शेतकरी चेंबरजवळ मोठ्या प्रमाणात तणकाट असले उगवलेले असते ते तसं सोडतो आणि शेत स्वच्छ करतो. पण यामध्ये या गोष्टी होत नाहीत. त्यामध्ये चेंबरच्या बाजूला पण जे तणकाट असते ते पूर्ण काढून घ्यावं लागते. अशा गोष्टी. आणखीन एक गोष्ट म्हणजे हे जे पाट आहेत, हे तुम्ही पाट फिरवलं बघा, काही शेतकरी काय करतात, पाट फिरवण्यासाठी लगेच कधी कधी पाट आवरत नाही. मग काय करतात शेतकरी, इथले जे तणकाट वगैरे काढून कापून ठेवलेले असतात ते तणकाट घेतात आणि पाटाला लावतात. अशावेळी काय होते, मोठ्या प्रमाणात जे बिया असतात तणाच्या ते शेतभर सगळं पसरतात. याप्रमाणे जर तुम्ही बांध स्वच्छ ठेवला आणि चेंबरजवळची जागा, शेताच्या चारी बाजूंनी कडेनी जो बांध असतो तो बांध कधी पण स्वच्छ ठेवायचा. मेन तणकाट जो असतो तो बांधातूनच आत घुसत असतो. धन्यवाद.